तेल्हारा तालुक्यातील मनब्दा ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणामुळे एका निष्पाप मुलाला आपले प्राण गमवावे लागले. गावातील 5 वर्षीय अनिकेत तायडेचा पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू झाला. घटनेच्या दिवशी सकाळी 10 वाजता अनिकेत अंगणवाडीला जाण्यासाठी घरून निघाला होता, पण बराच वेळ तो तिथे पोहोचला नाही. तेव्हा कुटुंब आणि ग्रामस्थांनी त्याचा शोध सुरू केला. काही वेळानं तो गावातील पाण्यानं भरलेल्या खड्ड्यात मृतावस्थेत आढळला. या अपघातानंतर गावात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी थेट ग्रामपंचायतीवर आरोप केलाय की खड्ड्याच्या स्थितीबाबत अनेक वेळा तोंडी आणि लेखी तक्रारी करण्यात आल्या होत्या, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. खड्डा उघडा आणि असुरक्षित ठेवल्यामुळं ही दुर्दैवी घटना घडली. मृत मुलाच्या वडिलांनी ग्रामपंचायतीवर निष्काळजीपणाचा आरोप करत म्हटलंय की प्रशासनाने वेळीच लक्ष दिलं असतं तर आज माझा मुलगा जिवंत असता. त्याचवेळी ग्रामस्थांनी स्थानिक प्रशासनालाही जबाबदार धरलं आणि दोषींवर त्वरित कारवाईची मागणी केली.
माझा मुलगा आज सकाळी 10:30ला शाळेत निघाला. शाळेत निघाल्याबद्दल तिकडून ऑफिस आला नाही, तर आम्ही सगळ्या गावामध्ये पाहिलं. अटकळीमध्ये गेलो, निंबोडीमध्ये गेलो, दापुऱ्यामध्ये गेलो, शिरनाथमध्ये शाळेत गेलो बघायला, सगळे इकडे बघितलं, भेटला नाही. घरापाशी मोठा एक डबर आहे, त्याच्यामध्ये सापडला. तर याचे जिम्मेदार कोण? तर याचे जिम्मेदार फक्त एकच आहे, सरपंच, ग्रामपंचायत, हे सगळे जिम्मेदार आहेत. माझी मागणी काहीच नाही आहे. गावातले रस्ते, गावातल्या नाल्या, गावातला विकास हा सगळा आम्हाला पाहिजे. आज माझा मुलगा वारला, उद्या असं नाही झालं पाहिजे की दुसऱ्याचा मुलगा हे झालं पाहिजे म्हणून. आणि आज माझा मुलगा त्याच्यात पडला तर आज माझ्या पोराला कोणी नव्हतं काढायला, तर माझा मुलगा हा मरण पावला.
आज आमच्या गावामध्ये अनिकेत अभिजित तायडे या पोराचा मृत्यू झाला. हा सकाळी शाळेत जात असताना शाळेमध्ये पोचला नाही. शाळेत पोचला नाही. आम्ही मॅडमले विचारलं की बा अनिकेत शाळेत आलता का? मॅडमनं नाही म्हटलं. अनिकेतच्या आईनं पुऱ्या गावात पाहिलं, अनिकेत सापडला नाही. नंतर अनिकेतच्या आईनं वावरातून अभिजित, त्याची आजी, आबाजी यायले बोलावून घेतलं. हे सगळेजणं वावरातून घरी आले. यांनी सगळ्या एटायात शोध घेतला, तो कुठेही दिसला नाही. नंतर गावातल्या एटायातल्या लोकांनीसुद्धा शोध घेतला. गावातल्या लोकांनी शोध घेताना उमा इंगळे या बाईले तो यायच्याच घराच्या समोरील सांडपाण्यात, जे वरचं सांडपाणी आहे, साचलेलं डबर आहे, त्याच्यामध्ये मृत आढळला. त्यांना चप्पल तरंगताना दिसली. त्यांनी ते चप्पल उचलायला गेले तर त्या मुलाचा पाय आला. जसा मुलाचा पाय आला तसा गावात आरडाओरडा चालू झाला.